हा, जवळ जवळ आहे ना? माईक जवळ घे, माईक, माईक जवळ घे थोडा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुणी प्रारंभे. डपावर थाप तुणतुण्याचा,
डपावर थाप तुणतुण्याचा,
डपावर थाप तुणतुण्याचा,
डपावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जी र जी जी जी, शिवप्रभूच गात गुणगान जी र जी जी जी. आधी नमन साधू संताला,
आधी नमन साधू संताला, ज्ञानदेवाला, एकनाथाला, रामदासाला, तुकारामाला,
ज्ञानदेवाला, एकनाथाला, रामदासाला, तुकारामाला, गाडगे बाबांच्या गुरुचरणास जी र जी जी, गाडगे बाबांच्या गुरुचरणास जी र जी. स्वार्थाचा होम ज्याने केला, स्वार्थाचा होम ज्याने केला, जीव वाहिला राष्ट्रगालेला, मायभूमीत गात गुणगान जी र जी जी जी, मायभूमीत गात गुणगान जी र जी जी जी.
मुख्य.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाट शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाट शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाट शिवबा जन्मला.